समितीची बैठक एक नोव्हेंबर काळा दिन पाळण्याबद्दलच्या संदर्भात घेण्यात आली. एकोणीसशे छप्पन पासून आम्ही एक नोव्हेंबर हा काळा दिवस म्हणून पाळतो. तो केंद्र सरकारच्या विरोधात असतो, कारण केंद्र सरकारनं आम्हा आम्ही मराठी भाषिक असताना आम्हाला महाराष्ट्र राज्यात न घालता कानडी राज्याच्या कर्नाटकात घालण्यात आलं आणि तेव्हापासून आमच्यावर अन्याय सुरू झाला आणि हा अन्याय दूर व्हावा आणि केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी म्हणून काळा दिनाची मूक फेरी आम्ही काढत असतो. त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही मूक सायकल फेरी काढणार आहोत. त्याच्यासाठी गेल्या आठ दहा दिवसापूर्वीच आम्ही डी सीना आणि पोलीस कमिशनरना परमिशनसाठी पत्र दिलेलं आहे. त्यात मार्गसुद्धा मेन्शन केलेला आहे. पण त्यांनी परमिशन देवो अगर न देवो, आमची फेरी ही होणारच, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. या बाबतीत गेले चार पाच दिवस बरेच जण पेपरमध्ये काय काय वेगवेगळ्या बातम्या यायला लागलेत. कर्वेचे काही नेते मंडळी इथे येऊन बरवे बरळून गेली, बोलून गेली. आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे रणांगणात हे एकोणीसशे छप्पन साली उतरलो आहोत आणि रणांगणातनं पळून जायची की रणांगणातनं मागं हटायची आमची मराठ्यांची जात नाही आहे. आणि त्या दृष्टीनं याच्या पुढे रणांगणात कुणीही समोर येवो, आम्ही त्याच्याशी टक्कर द्यायला समर्थ आहोत आणि जशास तसं उत्तर देऊ. ही एकच भाषा आता त्यांना समज समजेल अशा भाषेमध्ये उत्तर देण्यात येईल. आणि त्याप्रमाणे आम्ही एक नोव्हेंबरला आमची मराठी माणसाची शक्ती ताकद दाखवून पुन्हा एकदा चौथी पिढी सुद्धा आज महाराष्ट्रात जायला उत्सुक आहे हे दाखवून द्यायचा प्रयत्न करू. आणि त्याप्रमाणे आजच्या बैठकीमध्ये या कर्वेच्या नेत्यांचा निषेध करण्यात आला. त्याचप्रमाणे आज शुभम शेळकेंना त्या कर्वेंच्या नेत्याच्या विरोधात प्रतिक्रिया दिल्याबद्दल त्यांची चौकशी करण्यासाठी जे पोलीस स्टेशनला नेण्यात आलेलं आहे हे खरोखर दुर्दैवी आहे, खेदजनक आहे आणि त्यांचाही या ठिकाणी आम्ही निषेध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मध्यवर्ती तज्ज्ञ समितीमध्ये जी काही मागच्या आठवड्यामध्ये चर्चा झाली त्या बाबतीत या ठिकाणी चर्चा झाली. या सर्व गोष्टीचा उहापोह होऊन मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे आज काळा दिन हा मोठ्या गांभीर्यानं एक नोव्हेंबरला पाळण्यात येईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
या फेरीला कोण?
समन्वयक मंत्र्यांना या फेरीसाठी आमंत्रित करायचं ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना पाठवून द्यायची जबाबदारी हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशा प्रकारचं पत्र आणि ठराव इथं झालेला आहे. त्याचं पत्र उद्याच्या उद्या आम्ही पाठवून देणार आहोत.